स्वामी महाराजांनी एका स्तोत्रामध्ये असं म्हटलेलं आहे, सत्संगाप्तीम देही भुक्तीम च मुक्तीम. सत्संगामध्ये तुम्ही आलात तर भोग सहन करायची ताकद होते. काय माणसं म्हणतात की अध्यात्म गेल्यानंतर म्हणजे आम्हाला आनंद प्राप्त होईल. भोग हे भोगूनच घालवायचे असतात, ते सहन करायची ताकद अध्यात्मामुळे येते. सांगायचं असं की दुःखात सुद्धा सहनशीलता मिळते, हे अध्यात्माचं मूळ आहे.
बरोबर.
सहन करायची ताकद निर्माण कशामुळे झाली तर त्याच्यामुळे झाली. तर ह्या संकल्पा पाठीमागचा उद्देश एकच आहे की मनुष्य जन्म जो आहे हा दुःखमय आहे, जन्म हेच दुःख आहे.
बरोबर.
मग हे दुःख सहन करायची ताकद कशामुळे मिळेल तर अध्यात्मामुळे मिळेल. आणि जी स्वामी महाराजांनी जे काय घालून दिलेले आम्हाला काही अशी व्रतं जी आहेत ती लोकांनी करावी. आणि ते काय आहे की एक असं म्हटलं जातं की काहीतरी कारण परत माणूस करतो आणि तो जो काही कारण आहे म्हणून हे आम्ही महाराजांची 100वी पुण्यतिथी म्हणून आम्ही एक त्याच्या पाठीमागे कारण धरलं.
खरंय. बरोबर.
100व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने अनेक भक्त अनेक संस्था कार्यक्रम करतील 100व्या पुण्यतिथीच्या वेळेला. पण आपण 5 वर्षापासूनच सुरुवात केली किंवा 5 वर्षापासून चला आज वेळ नाही उद्या तरी करतील परवा तरी करतील, आणि असा हा उपक्रम 5 वर्ष चालणार आहे आणि महाराजच हा पूर्ण करून घेतील याची मला पक्की खात्री आहे.
काका, आणखीन पुढचा संकल्प?
असा एक संकल्प केलेला आहे की स्वामी महाराजांचं आपण एक जीवनचरित्र तयार केलेलं आहे, ते 111 ठिकाणी लावावे असा एक संकल्प आहे. म्हणजे जेणेकरून ते फोटो बघितले म्हणजे चरित्र बघितलं, सचित्र जीवनचरित्र आहे. तो प्रत्येक फोटो बघत गेला तर महाराजांच्या जन्मापासून ते स्वामी महाराजांच्या समाधीपर्यंत सगळे फोटो तयार केले, 30 फोटोंचा संच आहे आणि ते 30 फोटो 111 ठिकाणी लावण्याचा आपला एक संकल्प आहे.
धन्यवाद padhye kaka.
गुरुदेव दत्त.
महाराजांच्या 100व्या पुण्यतिथीनिमित्तानं पंचवार्षिक संकल्प याबद्दल आत्ता padhye काकांनी आपल्याला माहिती करून दिली. आपल्याकडे 5 या आकड्याचं खूपच महत्व आहे, म्हणजे पंचेंद्रिय, त्यानंतर संत पंचक, अशी कितीतरी उदाहरणं देता येतील. याप्रमाणे आपल्या एका हाताची बोटं ती देखील 5 आणि या 5 बोटांनी मूठ तयार होते, ज्याला आपण एकजूट असं म्हणतो. त्यामुळे एकजुटीने हे संकल्प आपण आपल्या मनाशी धरूया आणि हे संकल्प तुमचेही पूर्ण होत अशी तुम्हाला सदिच्छा देते. नमस्कार.
संत साहित्य लेखिका लीला गोळे लिखित परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद vasudevanand saeaswati tembe swami महाराजांच्या जीवनावर आधारलेली कादंबरी व्रतस्थ कर्मयोगी. आजच आपल्या प्रतीची नोंदणी करा. Free home delivery. अधिक माहितीसाठी संपर्क करा Vasudev Shashwat Abhiyan वसई. दूरध्वनी क्रमांक 952502343663. भ्रमणध्वनी 9221301756. कादंबरी व्रतस्थ कर्मयोगी.